मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत. हा विषय असा आहे की केंद्र सरकारनं बुधवारी लोकसभेमध्ये घटनादुरुस्ती विधेयक मांडलं. या घटनादुरुस्ती विधेयकानुसार पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्री किंवा राज्यातले मंत्री जर 30 दिवसापर्यंत जेलमध्ये राहिले, त्यांना अटक झाली तर त्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं. ह्याच्यात अशी सुद्धा तरतूद आहे की 5 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली एखाद्या मंत्र्याला तर <clears throat> आणि 30 दिवस त्याला जेलमध्ये राहावं लागलं तर अशा मंत्र्याला, म्हणजे तो पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील तर त्यांना राजीनामा द्यावा लागेल. जर त्यांनी राजीनामा दिला नाही तर त्यांना त्यांची हकालपट्टी केली जाईल. त्या ठिकाणी राज्यपाल किंवा राष्ट्रपती यांच्या म्हणजे हा निर्णय जो आहे हा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधानांच्या सल्ल्यानं होईल आणि त्यानंतर राज्यामध्ये राज्याचा विषय असेल तर राज्यपालांच्या अनुमतीनुसार शासन चालेल, मुख्यमंत्री जर याच्यात अडचणीत आले तर. तर मित्रांनो, ह्या एकूणच घटनादुरुस्ती विधेयकावर बुधवारी सांगोपांग चर्चा झाली, विरोधक प्रचंड आक्रमक झाले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही गोष्टी जाणून घेणार आहोत, एक सरकारची बाजू, एक जनतेची बाजू आणि तिसरी म्हणजे विरोधकांची बाजू. विरोधकांना ज्या गोष्टीची भीती वाटते आहे तर त्या दृष्टीने सुद्धा आपण विचार करणार आहोत आणि सरकारचा यामागचा हेतू काय असू शकतो आणि जनतेला याच्यातून काय मिळेल या सर्व गोष्टी आपण याच्यातून जाणून घेणार आहोत. पहिला आपण येऊया विरोधकांकडे. विरोधकांनी हा मुद्दा उपस्थित जो केला आहे की याचा प्रचंड गैरवापर होऊ शकतो. गैरवापर याच्यासाठी कारण सगळी आज केंद्रामध्ये भाजप प्रणित आघाडीची सत्ता आहे आणि गेले काही दिवस, गेले काही वर्षे भाजपकडून ED असेल, CBI असेल, अशा ज्या केंद्रीय यंत्रणा आहेत त्याचा गैरवापर करून बिगर भाजप जिथे राज्य आहेत, राज्य सरकार जिथे आहेत त्या ठिकाणी मंत्र्यांना अटक कर, त्यांच्यावर कुठले त्यांचे मालमत्तेची चौकशी कर वगैरे अशा अनेक प्रकारे त्रास दिला जातोय. त्यांना तिथल्या मंत्र्यांना आत टाकलं जातं, त्यांच्यावर दबाव आणला जातो भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी आणि भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला की मग ते धुतला तांदळासारखं स्वच्छ होतं, त्यांची चौकशी थांबून जाते. हा आरोप बहुतांशी प्रकारे म्हणजे 80% म्हटला तरी चालेल, हा आरोप खरा आहे. पण काँग्रेससारख्या विरोधी पक्षांनी जो आरोप करताय त्याच्यामध्ये ते तरी स्वतः सभ्य आहेत का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की कुठल्याही कायद्याचा म्हणजे दडपशाहीचा जास्त प्रकार कुणी केला, कोणाच्या काळात झाला, याच्यामध्ये दडपशाही करणं, राज्य सरकार बरखास्त करणं, तिथं राष्ट्रपती राजवट लागू करणं हे कोणाच्या काळात जास्त झालं ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. <clears throat> तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका, कुठेही स्किप न करता. देशभरात आत्तापर्यंत 132 वेळा विविध राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. यामध्ये जवळपास 90 वेळा राष्ट्रपती राजवट ही केंद्रात काँग्रेसचं सरकार असताना लागू झालेली आहे. काँग्रेसच्या पंतप्रधानपदी असताना इंदिरा गांधी यांच्या काळात सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. मित्रांनो, पहिल्यांदा कलम 356चा वापर म्हणजे राज्य सरकार बरखास्त करून त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करणं हे कलम 356 आहे. या कलम 356चा वापर सर्वात पहिल्यांदा पंजाबमध्ये केला गेला. तो दिवस होता 20 जून 1951. तेव्हा 302 दिवस राष्ट्रपती राजवट लागू होती. याशिवाय 1959मध्ये केरळ राज्यात लोकशाही पद्धतीने निवडलेले सरकार कलम 356चा वापर करून बरखास्त केले गेले होतं. असं म्हटलं जातं की 1970 ते 1980च्या दशकात विरोधी सरकारांना पाडण्यासाठी केंद्र सरकारकडून घटनेच्या या कलमाचा प्रचंड दुरुपयोग केला गेला. कलम 356चा सर्वाधिक दुरुपयोग करण्याचा आरोप हा माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या खात्यात आहे. <clears throat> बहुतांशी वेळा आता तुम्ही बघितला, स्वातंत्र्यानंतर आज जरी भाजपचं सरकार दिसलं तुम्हाला, आता 15 वर्ष कंप्लीट होतील ह्या टर्ममध्ये, आणि मध्यंतरी वाजपेयींचं सरकार होतं. हे जर कार्यकाळ सोडला तर बहुतांशी वेळा हे केंद्रामध्ये काँग्रेसचंच सरकार होतं. इंदिरा गांधी यांचा आणीबाणीच्या अगोदर आणि नंतर पंतप्रधान म्हणून जवळपास 15 वर्षाचा कार्यकाळ राहिलेला आहे. या दरम्यान 1966 ते 77मध्ये 36 वेळा आणि 80 ते 84 या दरम्यान 15 वेळा विविध राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लावली गेली. स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत जेव्हा जेव्हा राष्ट्रपती राजवट लावली गेली तेव्हा बहुतांशी वेळा केंद्रात काँग्रेसचंच सरकार होतं. आणीबाणीनंतर जनता पार्टीचं सरकार बनलं आणि मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. जनता पार्टी सरकारच्या 3 वर्षांच्या कार्यकाळात 21 वेळा राष्ट्रपती राजवट लावली गेली. या 3 वर्षात 6 महिन्यांसाठी चौधरी चरणसिंह हे सुद्धा काँग्रेसच्या पाठिंब्याने पंतप्रधान झाले होते. यानंतर जनता पार्टीचे सरकार पडलं आणि 1980मध्ये इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्या आणि त्यांनी एकाच वेळी तब्बल 9 राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लावली होती.
आता आपण येऊया मोदी सरकारच्या कार्यकाळाकडे. मोदी सरकारची आत्तापर्यंत जर धरली तर 12 वर्षे कंप्लीट झालेले आहेत. 12 की 13, 12 वर्षे कंप्लीट झालेले आहेत. कलम 356चा वापर करण्यात भाजपसुद्धा मागे हटलेलं नाही. आपण महत्त्वाचं बोलूया. आधी अटल बिहारी वाजपेयी यांचा कार्यकाळातला बघूया. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारच्या कार्यकाळात 5 वेळा राष्ट्रपती राजवट लागू केली गेली. 2014मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर, हां, त्यांचा कार्यकाळ 12 वर्षाचा नाही, 11 वर्षाचा आहे. मोदी सत्तेत आल्यानंतर अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि महाराष्ट्र या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू केली गेली. मोदी सरकारच्या कार्यकाळात पहिल्यांदा 28 सप्टेंबर 2014 ते 31 ऑक्टोबर 2014 या दरम्यान महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. देशात 2 राज्य अशी आहेत जी राज्य आहेत छत्तीसगड आणि तेलंगणा. या 2 राज्यांमध्ये आत्तापर्यंत एकदासुद्धा राष्ट्रपती राजवट लागलेली नाही. देशाच्या इतिहासात आतापर्यंत सर्वाधिक काळ राष्ट्रपती राजवट ही जम्मू काश्मीरमध्ये लागलेली आहे, जिचा कालावधी 6 वर्षे आणि 264 दिवस एवढा होता. आणि सर्वात कमी कालावधीची राष्ट्रपती राजवट ही कर्नाटक आणि पश्चिम बंगालमध्ये लागलेली आहे, ती 7 दिवसांची होती. सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेले राज्य म्हणजे आता त्यावेळी हे राज्य नव्हतं, आपलं जम्मू काश्मीर जर राज्य असलं तरी आता ते केंद्रशासित प्रदेश आहे. तर ते जर वगळलं जम्मू काश्मीरचा विषय, तर सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेले राज्य म्हणजे उत्तर प्रदेश आणि मणिपूर, जिथे प्रत्येकी 10 वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. आणि जम्मू काश्मीरमध्ये कमी वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे, पण कालावधी जास्त आहे एका राष्ट्रपती राजवटीचा. मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं आतापर्यंत अनेक वेळा राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे. त्यांचं जर उदाहरण सांगितलं तर किरकोळ कारणाने सुद्धा राष्ट्रपती राजवट या भाजप काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये लागू झालेली आहे. त्यामुळे काँग्रेसचा आज आरोप करतोय की गैरवापर होईल वगैरे वगैरे, या कायद्याचा गैरवापर होईल, तर हे सगळं चुकीचं आहे. त्यांच्या काळातच, कार्यकाळातच घटनादुरुस्तीचे जे केंद्र सरकारला अधिकार आहेत ते अधिकारसुद्धा सर्वाधिक वेळा काँग्रेसनंच वापरले. भाजपवर जे आरोप करले जात आहे की संविधान दुरुस्तीच्या नावाखाली संविधान हटवलं जाईल वगैरे वगैरे, ते कार्य काँग्रेसच्या कार्यकाळात खूप वेळा झालेलं आहे. तुम्ही कुठंसुद्धा पाहू शकता, या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेसुद्धा पाहू शकता. मित्रांनो, आपण आता येऊया महत्त्वाच्या विषयाकडे. आता भाजपच्या बाजूनं काय आहे ते आपण येऊया. भाजपचं सरकार आल्यानंतर म्हणजे 11 वर्षापूर्वी केंद्रात नरेंद्र मोदी यांचे सरकार आलं, तिथपासून आजपर्यंत म्हणजे पहिले 5 वर्ष त्यांची चांगली राहिली, पण त्यानंतर सातत्यानं त्यांनी पदाचा म्हणण्यापेक्षा त्यांनी जे सरकारी यंत्रणा असतात, CBI असेल, CBI असेल, नंतर आपली ED असेल, या केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या ज्या यंत्रणा आहेत त्यांचा गैरवापर करणं सुरू केलं. तो गैरवापर असा वाढला की जेणेकरून ज्या ठिकाणी बिगर भाजप राज्य सरकार आहेत त्या ठिकाणी मंत्र्यांना त्रास देणं, त्यांच्या EDच्या चौकशा लावणं, त्यांच्या मालमत्तेची अचानक चौकशी होणं, त्यांच्या घरावर धाडी पडणं असे प्रकार सुरू झाले. इन्कम टॅक्सच्या सुद्धा धाडी पडू लागल्या. महत्त्वाचं म्हणजे धाडी पडणं हे काय चुकीचं ना, एकदम मला असं म्हणायचं आहे की धाडी पडली जरी तरी जो माणूस स्वच्छ आहे त्याला असा त्रास दिला जाऊ शकत नाही. असा त्रास दिला जाऊ शकत आणि देण्याचा प्रयत्न जर झाला तरी पुढे न्यायव्यवस्था आहे. कारण आजसुद्धा तुम्ही पाहू शकताय की ज्यांना ज्यांना आत गेले, म्हणजे ज्यांना ज्यांना भीती वाटत होती की आपल्या मालमत्तेची चौकशी होईल, आपल्या मग पुढे काय, आपल्या जर EDची धाड पडली सगळेच आपण गवसले जाऊ, आपण अडकले जाऊ वगैरे अशी ज्यांना भीती होती ते त्या भीतीनं भाजपमध्ये गेले. भाजपनं त्यांना गोमूत्र शिंपडून स्वच्छ केलं आणि त्यांच्या आरोपातून मुक्तता केली. महाराष्ट्रातलंच उदाहरण द्यायचं झालं तर जलसंपदा विभागात प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला होता. या भ्रष्टाचारामध्ये उपमुख्यमंत्री त्यावेळचे, म्हणजे आता ते नेहमी उपमुख्यमंत्री असतात, अजित पवार अडकले होते. त्यांच्यावर प्रचंड कोट्यावधी रुपयांचा घोटाळा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काही मंत्री असे असतात की 100% जर आले वरून निधी तर त्यातले 50-60% खातात आणि निकृष्ट का होईना पण काम करतात. आज तुम्ही धरणांची जर अवस्था बघितलात, नवीन धरणांचं बोलतोय मी, जुन्या धरणांचं नव्हे, तर नवीन धरणं अस्तित्वात किती आली, पूर्णत्वास किती गेली, हा एक मोठा गहन प्रश्न आहे. पण त्याच्यावर करोडो रुपयांचा खर्च केला गेलेला आहे. त्यातला एवढा करोडो रुपयाचा खर्च करूनसुद्धा पावसाळ्यातसुद्धा या धरणामध्ये थेंबभर पाणी साचलेलं नाही. का नाही साचलं? कारण धरणंच अस्तित्वात आलेली नाहीत. एवढा प्रचंड मोठा घोटाळा असताना अजित पवारांना निर्दोष मुक्त केलं गेलं का? तर ते भाजपबरोबर आले म्हणून. त्यामुळे BJPनं गैरवापर केला हा जो विरोधकांचा आरोप आहे तो चुकीचा नाही. पण ज्याला भीती नाही की मी काय खूप जास्त कमवलेलं नाही, माझ्याकडे काय गैरमार्गानं कमवलेली संपत्ती नाही, तर माझं कोणीच काय बिघडवू शकत नाही. या संविधानातलं जे वाक्य आहे की उगाचच कोणाला सजा होता कामा नये, हे जे संविधानाचं तत्त्व आहे ते तत्त्व, त्या तत्वावर ज्याचा विश्वास आहे, ते त्या ठिकाणी ज्याचा विश्वास आहे तर त्या माणसाला नरेंद्र मोदीच काय, इतर कोणीही मंत्री आला किंवा कोणीही प्रधानमंत्री पदावर बसले तरी घाबरण्याचं काही कारण नाही.
यातली उदाहरणं तुम्हाला सांगतो. आकसाना कारवाईमध्ये संजय राऊतनासुद्धा अटक केली गेली, खूप दिवस ते जेलमध्ये राहिले, पण त्यांनी आजसुद्धा भाजपवर आरोप करणं सोडलं नाही. उलट ते खूप टोकाचे आरोप करतात, पण ते आजसुद्धा बाहेर आहेत, ते तुरुंगात बसलेले नाही. मग आपण जर असा आरोप करावा की बाबा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकसाना कारवाई करा, आकसाना कारवाई करता हे स्पष्टच आहे, मी त्याला दुजोरा पण देतो. पण तुम्हाला पुढे खूप गोष्टी अशा आहेत की तुम्ही जर कणखर राहिलात आणि तुमच्याकडे खरोखरच अशी काय मालमत्ता नसेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. संजय राऊत यांचं मी उदाहरण देईन. पण ज्यांच्याकडे असं काही कमवलेलं आहे, ज्यांचं राजकारण हा प्रचंड मोठा धंदा झालेला आहे आणि त्याच्यातून करोडो रुपये ज्यांनी कमवलेले आहेत, हां, त्यांना मात्र भाजपने धाकदपटच्या दाखवल्यावर त्यांना जावं लागेल. आता मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे हे विधेयक सादर करून नरेंद्र मोदींनी काय केलं, साध्य केलं? हे विधेयक पास होणं अशक्य आहे असं सध्याचं चित्र आहे, कारण जो चंद्राबाबू नायडू यांचा पक्ष आहे TDP, हा पक्ष, त्याची अजून प्रतिक्रिया अजून आपल्यापर्यंत आलेली नाही किंवा कुठे मीडियावर पण आलेली नाही, पण हा पक्ष या विधेयकाला पाठिंबा देईल असं सध्या तरी वाटत नाही. या पक्षाच्या पाठिंब्यावरच भाजपचं सरकार केंद्रामध्ये आहे. आता या पक्षानं पाठिंबा दिला नाही तर हे विधेयक बारगळेल. आता तुम्ही म्हणाल विधेयक बारगळेल तर भाजपने काय साधलं? तर भाजपने याच्यातून अनेक गोष्टी साधलेल्या आहेत. बऱ्याच वेळा मित्रांनो आरोप होतो की जे राजकारण आहे ते गुन्हेगारी विरहित झालं पाहिजे, असा अनेक पत्रकार प्रश्न विचारतात निवडणूक आले की मंत्र्यांना किंवा आपल्याकडे जे उमेदवार येतात, जे प्रस्थापित उमेदवार, त्यांना प्रश्न विचारतात, ते पण उत्तर देतात की मलाही वाटतं पण जनतेला तसं वाटत नाही तर त्याला काय करणार. आता महत्त्वाचं म्हणजे हे विधेयक मांडून स्वतःची प्रतिमा स्वच्छ करण्याचा प्रयत्न भाजप करतोय. हे विधेयक पास होणार नाही हे BJPला माहिती आहे, कारण TDP त्याला विरोध करणार, TDP विरोध करणार आणि हे विधेयक त्यामुळे बारगळणार, पास होणार नाही. या पास जर झालं नाही तर उद्या भाजप असा दावा करेल की राजकारण स्वच्छ करण्यासाठी आम्ही हातात खराटा घेतला होता, झाडू घेतली होती, पण सर्व राजकारणी लोकांनी जे आपले विरोधक आहेत त्यांनी विरोध केला आणि त्यांची नावाची लिस्टच येईल सगळ्यांपुढे, जगापुढे अशी लिस्ट येईल की ह्या ह्या लोकांनी ह्या विधेयकाला विरोध केला, या विधेयकाला ह्या ह्या लोकांनी ह्या ह्या पक्षांनी विरोध केला, त्यामुळे हे विधेयक बारगळलं. म्हणजे जे कोणी विरोध करतील त्यांची जनतेमध्ये काय इमेज होईल, तर हे ह्यांना गुन्हेगारी हवे, भ्रष्टाचार हवा आहे राजकारणामध्ये, अशी त्यांची इमेज होईल आणि भाजपची प्रतिमा स्वच्छ होईल. कारण भाजपलाही माहिती आहे हे विधेयक पास होणारच नाही. ते कायदेशीर प्रक्रियेवर पण तपासून घ्यायला लागेल की कायदेशीर गोष्टीत कितपत राहतं, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण मित्रांनो, एक भाजपचा याच्यामागे काय डाव असू दे आणि आपल्या सुदैवानं जर ते बिल पास झालं तर ते पास झाल्यानंतर खरोखर जनतेला एक थोडाफार का असेना दिलासा मिळेल. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडे खूप मोठे कायदे आहेत की त्या प्रत्येक कायद्याचा पाळायचा म्हटला तर जनता खूप सुखी राहू शकते, पण त्या कायद्याचं पालनच होत नाही, त्याच्यातून पळवाटाच जास्त शोधण्याचा प्रयत्न. आपली शक्ती जी आहे ना मित्रांनो, आपल्यापासून ते राजकारणापर्यंत सगळ्यांची शक्ती आहे ना, ते कायद्यातून पळवाटा शोधण्यामागेच खर्ची पडते. त्या कायद्याचं पालन करावं असं कोणालाच वाटत नाही. कायद्याचं बंधन कोणालाच नको आहे म्हटलं तर. लग्नाच्या बंधनात कोणी राहत नाही, ते कायद्याच्या बंधनात कसे राहतील हो? तर कायदा कोणालाच नको आहे, आपल्याला स्वैर हवं आहे, स्वैर विहार करावा असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे कायद्याचं बंधन कोणालाच नको असल्यामुळे याच्याशी काय देणं घेणं नाही, किती आणि कायदे कडक केला तरी त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याच्यासाठीही तरतूद झाली पाहिजे. आणि जे गोष्टी संशयाचा फायदा आरोपीला किती द्यावा हा एक मुद्दा असला पाहिजे. ह्या गोष्टी जोपर्यंत टाळता येत नाही तोपर्यंत आपली कितीही कायदे आले तर ते कागदोपत्री आहेत. मित्रांनो, या आता ज्या निवडणुका आल्या आहेत, बिहारमध्ये निवडणुका येऊ घातल्या आहेत, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हा मुद्दा येण्याची काही जास्त आवश्यकता नाही, पण हा सुद्धा मुद्दा येऊ शकतो थोडाफार प्रमाणात. तर मित्रांनो, ह्या मुद्द्यावर भाजप आपली प्रतिमा स्वच्छ करून हा मुद्दा एक निवडणुकीचा करू शकतो, त्याच्या दृष्टीनं त्यांनी आयत्यावेळी हे विधेयक आणलेलं आहे. विरोधकांनी जे आरोप केले ते निष्काम आहेत, चुकीचे आहेत, चुकीचे आहेत म्हणणार नाही, पण ते बिनबुडाचे आहेत. कारण त्यांच्या काळातही, त्यांचे जे त्या काँग्रेसच्या काळातही त्यांचे ज्यावेळी विरोधक जे होते त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला, त्यांनी तो भोगला. फक्त त्यावेळी आपल्याला कळत नव्हतं की कोणाला तरी विनाकारण त्रास देण्याचा प्रकार होतोय, कारण त्यावेळी पेपरसुद्धा गावागावात पोचत नव्हते. त्या काळात काँग्रेस सरकार होती. आता कसं सोशल मीडिया झाली, तुम्हाला दिल्लीमध्ये काय जर झालं, दिल्लीमध्ये काय एखादा स्फोट झाला, छोटासा फटाक्याचा जर स्फोट झाला तरी आपल्याकडे दुसऱ्या मिनिटाला बातमी कळते. त्यामुळे मोदी त्रास देतात, मोदी त्रास देतात, मोदी त्रास देतात असं जे इमेज मोदींची झालेली आहे ती यामुळे झालेली आहे, बाकी काहीसुद्धा नाही. काही वाईट वाटण्याचं कारण नाही, कारण कर्माची फळं इथेच भोगायला लागतात. त्यामुळे विरोधकांचा जो आरोप आहे, विरोधकांनी त्यांची प्रतिमा स्वच्छ ठेवावी, जनतेसोबत संबंध ठेवावे. विरोधक कोणाशी संबंध ठेवायला मागत नाही, जनतेसोबत त्यांना जायचं नाही, तर ते असेच टांगणीला राहणार. आणि आज ना उद्या कधी ना कधी विरोधकसुद्धा सत्तेवर येतीलच ना, की आयुष्यभर लोकशाही भारतामध्ये असेपर्यंत काय भाजपचं सरकार राहणार आहे का केंद्रामध्ये? तर नाही. त्यावेळी तुम्ही त्यांचा बदला घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये या विधेयकाच्या तरतुदीमध्ये, विधेयकाच्या एका ह्याच्यामध्ये अशी एक तरतूद आहे की मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं ते केलं जावं. जे काय असेल ते मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं केलं जावं. आता याच्यात भाजपची एक राज्यपाल निर्णय घेणार असं या याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. राज्यपाल तिथला निर्णय घेतील किंवा देशपातळीवरचा केंद्रातला निर्णय असेल तर राष्ट्रपती घेतील, पंतप्रधानांच्या सल्ल्यानं आणि राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं घेतील. आता महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानं घेतल्यावर मुख्यमंत्र्यांचा सल्ला घ्यावा पण ऐकावं असं बंधन नाही त्याच्यामध्ये राज्यपाल किंवा राष्ट्रपतींना. आता राष्ट्रपतींना तुम्हाला माहिती आहे, पंतप्रधानाचं जर नाही ऐकलं तर काय होतं ते जगदीप धनखड प्रकरणात तुम्ही ऐकलाय कसं काय होतं ते. त्यामुळे त्या दरम्यान राज्यामध्ये ते होऊ शकत नाही, कारण राज्यावर केंद्राचा अंकुश राहतो. त्या ठिकाणी राज्यपालांचं मुख्यमंत्र्यांचं ऐकलं नाही तर काय फार फरक पडत नाही, कारण राज्यपाल जो असतो तो अलीकडच्या काळामध्ये केंद्राचाच कोणीतरी पाहुणा असतो. त्यामुळे वर तिथे राज्यपालांना खूप मोठा पाठिंबा केंद्राकडून मिळून जाईल आणि राज्यपाल त्यांचा अधिकार वापरतील. आणि ज्या ठिकाणी बिगर भाजपचं सरकार आहे त्या ठिकाणी तिथला मुख्यमंत्री हटवून, तिथलं मंत्री हटवून आपले ही भाजप आपली पोळी भाजून घेऊ शकतं. तिथं आपल्या राज्यपाल, आपल्या विचारांच्या राज्यपालांना तिथं शासन करायला भाग पाडू शकतं किंवा शासन करायला अनुमती देऊ शकतं. तर मित्रांनो, हा भाजपचा डाव असू शकतो. आणि त्याच्यात एक विरोधकांनी म्हटलं आहे की ही लोकशाहीची पायमल्ली आहे वगैरे वगैरे. आता म्हणजे विरोध लोकशाहीचे पायमल्ली, तुम्ही काय केलात? तुम्ही पण तेच केला, तीच फळं आहेत आता. फक्त तो एक आपले नरेंद्र मोदी साहेब हे आपले ते कंटिन्यू करतात, एवढाच विषय आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या बाजूने जर विचार केला, तर असं हे प्रकरण आहे चारही बाजूनं. म्हणजे ह्याच्यात कोणी धुतल्या तांदळासारखा नाही आहे, विरोधकसुद्धा नाहीत किंवा सत्ताधारीसुद्धा नाहीत. हे नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.